सर्वप्रथम मी मतदार राजांचे आभार मानतो की आपण इथे सकाळपासून येत आहे आणि खरोखर मतदानाचा हक्क आहे तो आपण बजावलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं गेले काही दिवस आम्ही सगळे प्रचार पनवेल उरणमध्ये करतोय, त्या पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी आम्हाला घराघरात बोलवलं, ज्यांनी ज्यांनी आरती केली, ज्यांनी ज्यांनी पाणी दिलं, कोणी चहा दिला, कोणी जेवायला सुद्धा दिलं, त्या पद्धतीनं ती लोकं आम्हाला, ते नागरिक आम्हाला येताना इथे दिसतात. त्यामुळे मनस्वी आनंद आहे की आम्ही प्रचार केला, ज्यांनी आमचं स्वागत केलं आज ते आणि आमच्या बूथवर येऊन ते स्लिप घेऊन जात आहेत. त्यामुळे नक्कीच यंदा मला वाटतं मशाल ही शंभर टक्के पेटणार, याच्यात माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही.
दादा, महाविकास आघाडी म्हणून आपण पहिलीच ही निवडणुकीला सामोरे जात आहे संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा प्रामुख्याने आपण मावळचा विचार करूया, एकंदरीतच कसं पाहताय या लढतीकडे?
नक्कीच की आपण बघाल तर महाविकास आघाडी ही याच्यात आता शिवसेना देखील या महाविकास आघाडीमध्ये आलेली आहे आणि त्यामुळे ताकद ही डबल वाढलेली आहे. कारण मावळामध्ये पहिले शिवसेनेचेच खासदार होते आणि आत्ता पुन्हा शिवसेनेचेच दोन उमेदवार, परंतु ओरिजिनल शिवसेना उद्धवजींची जी आहे त्यामुळे जी लोक ओरिजिनल आणि जुने आहेत, जसं आज पनवेलमध्ये बोललात की तुम्ही पनवेल शहरामध्ये लाईन आळी बोललात की शिवसेना म्हणून एक बालेकिल्ला बोलला जातो आणि त्या पद्धतीनंच लाईन आळीतली सगळी लोक ही उद्धवजींच्या सोबत आहेत आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहेत. त्यामुळे मला वाटतं यंदा मला वाटत नाही की शंभर टक्के संजोग भिकू वाघेरे पाटील साहेब हे नक्की निवडून येणार.
संजोग वाघेरेंना साधारण पनवेलमधून किती मताधिक्य अपेक्षित आहे?
मला वाटतं गेल्या वेळी जो मार होता त्यापेक्षा तो मार तर गेलाच, परंतु शिवसेना ॲड झाल्यामुळे यंदा आम्ही शंभर टक्के बरोबरी ठेवणार हा आमचा प्रयत्न आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.